नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर मैत्रिणी अगदीच तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा, इथं अगदी मूठभर थोडीशी सुकट घेतलेली आहे बरं का. आणि आपल्याला ही सुकट अगदी स्वच्छ करून घ्यायची, कारण की त्यात खडे वगैरे असतात, पाहू शकता तुम्ही. आणि इथं घेतले 2, 3, 4 कांदे घेतले असेल मी, ते चिरून घेतलेले आहेत, अगदी बारीक कट करून घेतलेत. कोथिंबीर घेतली, लसूण घेतलेला आहे आणि मिरच्यासुद्धा घेतलेला आहे. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ एवढा झटपट ही रेसिपी होणारी आहे ना, आणि तोंडाला चव देणारी रेसिपी आहे. अगदी आजारी माणूससुद्धा उठून खाणार पहा ही मिरची. आणि तुम्हाला खरंच 100% सांगते, तुम्ही जर एक भाकर खाणार असाल ना तर नक्कीच 1.5 भाकरी खासान. अगदी गवाळ गवाळ मी इथं सुकट भाजून घेतलेली आहे बघा, छान पद्धतीने सुकट भाजली, जास्त बी नाही, आपली सुकट एकदम अशी खरपूस अशी भाजायची. चला ती आता काढून घेऊया आणि स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची. इथं मी कढईत तेल ओतलं आहे, तेल तुमच्या अंदाजाने टाका आणि तसं जर म्हणलं तर सुकटीला थोडंसं तेल जास्तच टाका बरं का. चला जिरी मोहरीची अगदी मस्त अशी फोडणी देते, छान मस्त पहा, अगदी छानच फोडणी बसलेली आहे. आणि आता आपण टाकणार आहे त्याच्यात कढीपत्ता. कढीपत्ता मी तोडून टाकणार आहे पहा, असा मस्त तोडून टाकलेला आहे आणि अगदी छान अशी फोडणी बसलेली आहे. इथं टाकणार आहे लसूण. लसूण टाकल्यावर लगेच आपण मिरच्यासुद्धा टाकून देणार आहे बरं का. अगदी झटपट प्रोसेस, जास्त नाही, आपला मसाला कोणताही जळायला नाही पाहिजे. आता मी टाकून देते कांदा. कांदासुद्धा टाकायचा आहे बघा. आणि कांदा हा अगदी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचा. हे बघा, आता मी अगदी मस्त असा परतून देणार आहे कांदा. जास्त कांदा जाळायचा नाही, काय नाही, मस्तपैकी असा परतायचा आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. आता मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ. म्हणजे आपला कांदा कसा आहे, मीठ टाकलं की मऊसूत असा होतो बघा. हे अगदी छान पद्धतीने हो का मस्त परतून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो. आणि खरंच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि आपल्याला टाकायच्यात ह्या 3 गोष्टी, हळद आणि धना पावडर आणि मटण मसाला. खरं सांगू का, तुम्ही कितीही मिरच्या टाकल्या तरी धना पावडर आणि मटण मसाला हा टाकून पहा, अगदी खूपच अप्रतिम अशी चव लागते या मसाल्याने. आणि आपली सुकटीची चटणीसुद्धा खूप छान होती आणि तिचा कलरही एवढा भारी दिसतो आणि चव तर अप्रतिमच लागते पहा. अशा पद्धतीने तुम्ही मैत्रिणींनो नक्कीच एकदा करून पहा. आता बघा सुकट केवढीशी आहे, थोडीच आहे, पण कधी सुकट थोडीच लागते आणि कांदा हा जास्त लागतो की तुमच्या सुकटीचा अगदी म्हणतात ना चवच वेगळी लागणार. कधी बी सुकट उगच थोडीशी टाकायची आणि कांदा अगदी भरपूर टाकला तरी चालेल. सुकट ही मिरची एवढी खास लागते ना, त्या कांद्याची आणि त्याची अप्रतिम चव. चला 2 मिनटं इथं झाकण ठेवून देऊया. पहा आपण 2 मिनटांनी आपल्याला पुन्हा पाहायचे पहा की आपली सुकटीची चटणी आता तयारच झालेली आहे. पहा किती सुंदर अप्रतिम दिसते, कलर बी एकदम सुंदर दिसतोय, अशी मस्त सुगंध सुटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यात ती कोथिंबीर आणि ते चटणी एकदमच भारी लागते, पाहू शकता मैत्रिणी, खूप छान. आणि थोडंसं आता पुन्हा आपण ठेवूया झाकण 1 मिनिटभर. पहा मस्त तेल सुटलं आहे आणि चटणी बी खूप छान झाली मैत्रिणी. पुन्हा आपण 1 मिनटं ठेवणार आहे बघा. चला आता चटणी तयार झाली, मी तुम्हाला काढून दाखवते. पहा बरं मैत्रिणी, चटणी आवडली का तुम्हाला? आवडली असली तर नक्कीच मला सांगा कशी झाली ती आणि माझ्या व्हिडिओ शेअर करा मैत्रिणी. खूप छान व्हिडिओ. चला मग बाय.